नमस्कार मी धनंजय महाराष्ट्रातील एक संवेदनशील नागरिक मी रुपाली चाकणकरांचा महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा माग आहे मान्य अजित पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब वेदन शिंदे साहेब मी आपल्यास हा दोन प्रक्रिया विनंती करतो या रुपाली ताई पुणे शहरात राहतात पुणे शहरात धायरीवरनं वाकड हे साधारणतः दहा पंधरा किलोमीटरचं अंतर असत महिला आयोगाच्या अध्यक्षांना या पीडित असणाऱ्या कसपटे कुटुंबाच्या घरी जायला आठ दिवस लागतात त्याचबरोबर ज्यावेळेस महाराष्ट्रातील जनता महाराष्ट्रातील नागरिक महिला आयोगाच्या ना अध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे काही प्रश्नांची उत्तरे मागतात त्यावेळेस ते या कार्यकर्त्यांना या लोकांना चिल्लरची उपमा देतात संवैधानिक पदावर बसल्यानंतर तुमची जबाबदारी असती जनतेने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देतात त्याही पुढे जाऊन या रुपयातही काय करतात तर फेसबुकवरती सोशल मीडियावरती अपडेट राहतात त्यांच्या संदर्भामधले काही प्रश्न उत्तर जर काही कार्यकर्त्यांनी केले असेल तर त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करतात त्यानंतर यालाही कुठे दिसतात मोठमोठ्या नेत्यांसोबत या वावरताना मंत्रालयातल्या कामकाजामध्ये एखाद्या मंत्र्यांनी मंत्रीपद घेतलं तर त्याचा सत्कार करायला गुच्छ घेऊन जातात त्यानंतर या कुठं दिसतात तर मंत्रालयामध्ये मी खूप काम करते म्हणून त्या ठिकाणी माझी यादी पहा हे दाखवायला दिसतात परंतु याच तुपरीत नाही ना खेद वाचला पाहिजे याच कुटुंबातल्या मयुरी हगवणे जगतात त्यांनी ज्यावेळेस त्यांच्याकडे अपील केलं होतं त्यांच्याकडे मागणी केली होती त्या मयुरी हग हगणी जगतात त्यांच्या विनंती के केली होती त्याचा मेल देखील आज उघड पडलेला आहे रुपाली ताई नैतिक दृष्ट्या तुम्हाला या अध्यक्ष राहण्याची आली अधिकार नाही तुम्ही राहिला ना पडला पाहिजे राहिली प्रश्न आजची आज ज्यावेळेस आम्ही पटे कुटुंबाच्या घरी त्या ठिकाणी भेट दिली सांत्वन केलं त्यानंतर तुम्ही आलात तुम्ही सांत्वन केलं त्याच दुःखित कुटुंबाच्या दारामध्ये सर्वजण तुम्हाला विनंती करत होते की ताई काय या प्रकारामध्ये आपण कारवाई केलेली आहे हगवणे कुटुंबावरती कोणकोणते गुन्हे दाखल केलेत हगवणे कुटुंबाला फासाव सोडण्यासाठी तुम्ही काय काय करणार हे सांगत असताना ही प्रतिक्रिया तुम्ही मीडिया समोर द्या सांगत असताना तुम्ही त्या ठिकाणी किती आढवेडे घेतले ज्यावेळेस मी आणि मा आमच्या भगिनी ताई तुम्हाला प्रश्न विचारले त्यावेळेस आती होते ही भाषा तुमची ही संविधानिक पदाला शोभत नाही आदरणीय मुख्यमंत्री साहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांचा राजीनामा तुम्ही घेतला पाहिजे नाहीतर महाराष्ट्रामध्ये या महिलेला जनता प्रश्न विचारून विचारून बेधार करत आणि ही महिला अकार्यक्षम असल्यामुळे या ताई अकार्यक्षम असल्यामुळे त्यांना त्या पदावर राहण्याचा अधिकार नाही अकार्यक्षमतेच्या विरोधात जनतेला आवाज उठवण्याचा अधिकार आहे रुपाली ताई तुम्ही राजीनामा द्या